नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. नशीबवान ह्या मालिकेच्या तिसऱ्या भागामध्ये ही गिरिजा जी आहे ती मंदिरात आलेली असते आणि तिथे रुद्र प्रताप उभा असतो. आता गिरिजा खूप चिडते, कारण या रुद्र प्रतापच्या हातामध्ये जे काही ताट असतं ते चोरलेलं ताट या गिरिजाच्या मनामध्ये गैरसमज झालेला असतो. तेव्हा गिरिजा ही या रुद्र प्रतापला बोलते की तुम्हाला कळतंय का मी काय बोलते? आता हा रुद्र प्रताप जो आहे तो काही बोलायला तयार नसतो. गिरिजाची एकटीचीच बडबड सुरू असते. त्यानंतर आता गिरिजा ही या रुद्र प्रतापला बोलते की मी किती वेळचे तुमच्याशी बोलते, तुम्ही का काहीच बोलायला तयार नाही. त्यावेळेस रुद्र प्रताप जो आहे तो या गिरिजाला बोलतो की गुरुजी बोलले की देवीची इच्छा आहे. आता इकडे ही गिरिजा पुन्हा या रुद्र प्रतापकडे बघते आणि बोलते की बरं बरं ठीक आहे, तुमचा हात पुढे करा. आता रुद्र प्रताप जो आहे तो आपला हात पुढे करतो, परंतु आता गिरिजा ही अहो प्रसादासाठी हात पुढे करायला लावला, असा हात नाही पुढे करायला लावला आणि देवीला म्हणा की मला चांगली सद्बुद्धी दे अशी प्रार्थना करा देवीकडे. आता तेवढ्यात रुद्रप्रताप लगेच हात जोडतो आणि लगेच बोलतो की चांगली बुद्धी दे. तेवढ्यामध्ये गिरिजा बोलते की मला नाही बोलायला लावलं, देवीसमोर प्रार्थना करायला लावली. खरोखर काही माणसं खूप विचित्र असतात असं म्हणत गिरिजा ही तेथून पुढे जाऊ लागते, परंतु तेवढ्यामध्ये तिचा पाय जो आहे तो घसरतो आणि ती खाली तोल जाऊन पडणार. तेवढ्यामध्ये हा रुद्रप्रताप जो आहे तो या गिरिजाच्या हातात हात देतो आणि तिला पडण्यापासून रोखवतो. आता गिरिजा ही खाली बघत असते आणि वळून बघते तर तिचा हात या रुद्रप्रतापने धरलेला असतो. त्यानंतर इकडे हा रुद्रप्रताप जो आहे तो या गिरिजाला बोलतो की तुम्ही पडल्यापासून वाचलात बरं का, तुम्ही ठीक आहात ना? तेव्हा गिरिजा बोलते की हो मी ठीक आहे असं पण इकडे ही गिरिजा जी आहे ती या रुद्रप्रतापला बोलते आणि लगेच ती तेथून रागाने निघून जाते. आणि रुद्रप्रताप जो आहे तो खाली पडलेलं फूल हातात घेतो आणि लगेच आपल्या मनाशी बोलतो की काय करणार, तुम्ही आहात तशा, असं हा रुद्रप्रताप जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो आणि इकडे देवीच्या मंदिरासमोर येतो. देवीच्या मंदिरात येऊन तो बोलतो की आई, तू एवढ्या एवढ्या लवकर माझी प्रार्थना पूर्ण केली, हीच ती मुलगी होती ग, असं पण इकडे हा रुद्रप्रताप आता देवी मातेला बोलत असतो आणि तो खूप खुश होतो. दुसरीकडे गिरिजा घरी आलेली असते. आता गिरिजा घरी येते, पाठीमागे मोनू अभ्यास करत असतो. नंतर आता गिरिजा ही आपल्या बाबांशी काही बोलायला तयार नसते. ती आता कपाटाची चावी जी आहे ती लपून ठेवत असते, कारण तिला माहीत असतं की पैसे जर मिळाले तर बाबा दारू पितील, असं ही गिरिजा आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये मोनू जो आहे तो जवळ बसलेला असतो. आता इकडे गिरिजा ही मोनूला बोलते की हे बघ, वेळापत्रक बघ, गणिताचा पेपर आहे, तुला पैकीच्या पैकी मार्क्स पडले पाहिजेत, पेन्सिलीला टोक आहे का, अभ्यास करतो का रे, असं पण इकडे ही गिरिजा ह्या मोनूला बोलते. त्यावेळेस आता इकडे बाबा जे आहेत ते घरात असतात. गिरिजा ही बाबांना बोलते की बाबा उपाशी राहू नका, जेवण करा. आता इकडे बाबा खूप खुश होतात. त्यानंतर आता गिरिजा जी आहे ती बाहेर पडलेली असते. मोनू जो आहे तो लगेच बोलतो की आज वाढदिवस आहे ताईचा, तुम्ही हॅपी बर्थडे का नाही केलं? तेवढ्यामध्ये बाबा पाठीमागून खूप मोठ्याने हॅपी बर्थडे असं बोलतात. दुसरीकडे नागेश्वर जे आहे ते देवी मातेचं दर्शन घेत असतात. आता नागेश्वर जेव्हा देवी मातेचं दर्शन घेतात तेव्हा जवळ गुरुजी उभे असतात आणि गुरुजी आता इकडे नागेश्वरकडे बघतात आणि बोलतात की चला आता होमाला सुरुवात करायची आहे. इकडे नागेश्वर आणि गुरुजी तेथून जातात. नागेश्वर जे आहे ते गुरुजींना बोलतात की करा विधी सुरू, चला. तेव्हा आता इकडे गुरुजी बोलतात की ठीक आहे, करतो विधी सुरू. आणि लगेच आता नागेश्वर जे आहे ते या वासंतीला खूप मोठमोठ्याने आवाज देतात. तेव्हा नागेश्वर बोलतो की कुठे गेल्यात त्या? घरातील जेवढे नोकर असतात ते पळत येतात आणि बोलतात की वासंती वहिनी घरात नाही आहे. आता इकडे नागेश्वर बोलतात की कुठे गेली ती? तेव्हा आता रुद्र प्रताप जो आहे तो आपल्या बाबांना बोलतो की मी बघतो नेमकं आईसाहेब कुठे गेल्या ते. तेवढ्यामध्ये इकडे आता रुद्र प्रताप जो आहे तो बोलतो की मी बघतो नेमकं कुठे गेल्या आहेत त्या. तर नागेश्वरजी बोलतात की घाटावरती बघा जाऊन, तिकडे असतील त्या. इकडे आता ही वासंती जी आहे ती इकडे नदीच्या तिथे आलेली असते आणि गुरुजी तिथे पूजा घालत असतात. वासंती पूजेला बसलेली असते आणि गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे सर्व पूजाविधी वासंती आपली करत असते. त्यानंतर गुरुजी जे आहे ते बोलतात की आता ह्या आत्म्यांना पिंडदानांसाठी सर्व मनापासून प्रार्थना करा. त्यावेळेस इकडे वासंती जी आहे ती आता इकडे समोर जे फोटो ठेवलेले असतात ते अगदी छान प्रकारे मनापासून त्या फोटोकडे बघत प्रार्थना. त्यानंतर गिरिजा जी आहे ती देवी मातेसमोर येऊन बसते आणि बोलते की मी माझ्या देवी मातेसमोर माझं मन मोकळं करायला देवी मातेसमोर येते. बाबा आहेत फक्त माझे आई गेल्यापासून ते खूप दारू पितात, त्यांची दारू जी आहे ती सुटता सुटत नाही, काय करू मी आई? आता मी खूप थकते ग आई, बघ ना मला खूप भीती वाटते, कारण एवढं सर्व जे आहे ते एकटी कशी मी हँडल करू. असं पण इकडे ही गिरिजा जी आहे ती देवी मातेसमोर आपल्या मनातल्या इच्छा ज्या आहेत त्या बोलत असते. देवी माते मी काय करू, माझ्या दोन हातांना हे वजं पेलवेल का, तूच सांग देवी माते काय करू मी. असं ही गिरिजा देवी मातेसमोर जेव्हा बोलत असते तेव्हा मित्रांनो आता इकडे नदी तीरावर सुद्धा ही वासंती जी आहे ती आता आपल्या मनामध्ये सर्व काही इच्छा आहे त्या बोलून दाखवत असते. आणि इकडे सुद्धा गिरिजा जी देवी मातेसमोर बसलेली असताना देवी मातेसमोरील एक फूल जी आहे ते खाली पडतं. आता ते फूल पडलेलं बघून गिरिजा खूप खुश होते. गिरिजा लगेच बोलते की मी जे बोलते ते देवी मातेसमोर पोहोचतं असा संकेत देवी मातेने मला दिलाय. तेवढ्यात मोनू तिथे येतो. मोनू लगेच आता आईला खूप मोठ्याने आई आई असा आवाज देतो. आता गिरिजा ही मोनूकडेच बघत असते. मोनू लगेच बोलतो की बघ आता मी किती मोठ्याने हाक मारली तरीसुद्धा काही नाही, आता काहीच बोलता येणार नाही, आपल्याला मार्केटला जायचं आहे असं पण इकडे मोनू जो आहे तो आपल्या या गिरिजाताईला बोलतो. गिरिजाताई बोलते की अरे मला हप्ता द्यायला जायचं आहे. अख्ख्या तुळजापूरला माहीत आहे की सगुणा मावशींचा हप्ता जर चुकवला तर काय होतं असं ही गिरिजा आता मोनूला सांगत असते. कारण मित्रांनो, ही सगुणा मावशी खूप डेंजर आहे, तिचा हप्ता चुकवणं म्हणजे खूप अवघड काम आहे असं ही गिरिजा आता आपल्या मोनूला सांगत असते. त्यानंतर ही सगुणा मावशी जी आहे तिने ज्या माणसांना पैसे व्याजाने दिलेले असतात त्यांना ती खूप मारत असते, कारण त्यांनी पैसे टायमिंगवरती दिलेले नसतात. आता इकडे ही सगुणा मावशी खूप चिडते. सगुणा मावशी बोलते की आत्ताचा टाईम चुकवला त्याचं काय, कारण ही माणसे जी आहे ती जास्त पैशांसाठी अवधी मागून घेत असतात. परंतु आता सगुणा मावशी काही तयार नसते. सगुणा मावशी बोलते की नाही नाही, आता जे आहे ते आहे, पैसे द्यावेच लागणार असं ही सगुणा मावशी जी आहे ती बोलत असते. हा माणूस जो आहे तो सुस्वागतम असं म्हणतो आणि तेथून जातो. तेवढ्यामध्ये गिरिजा जी आहे ती आपल्या सगुणा मावशीकडे पैशांचा हप्ता द्यायला आलेली असते आणि जो माणूस आहे तो गेटमध्ये सुस्वागतम असं म्हणत असतो. गिरिजा लगेच सगुणा मावशींना विचारते की काय हो, हा माणूस काय इथे सुस्वागतम म्हणतो? तेव्हा सगुणा मावशी बोलते की अगं त्याने हप्ता नाही भरला म्हणून त्याला शिक्षा दिली, बाकी काही नाही असं सगुणा मावशी या गिरिजाला बोलत असते. तेवढ्यामध्ये समोर एक व्यक्ती बसलेले असतात. त्यावेळेस तिकडे गिरिजा विचारते की हा कोण? तेव्हा सगुणा मावशी बोलते की याला त्याच्या वाढदिवसाची मित्रांना पार्टी द्यायची होती म्हणून याने माझे पैसे घेतले होते आणि याने ते पैसे दिले नाही म्हणून मी त्याला फुगे फुगवायला लावले असंही सगुणा मावशी गिरिजाला सांगत असते. तर गिरिजा थोडीशी हसते. आता हा रुद्र प्रताप जो आहे तो इकडे वासंतीला बघण्यासाठी आलेला असतो. सर्व गिरिजाचे मंदिरातील क्षण आठवत असतात आणि तो त्याच आठवणींमध्ये पूर्णपणे रमून जातो आणि तो त्याच आठवणींचा विचार करत असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.